भारताचे लोहपुरुष आणि एकीचे प्रतीक असलेल्या सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त वॉक फॉर युनिटी या एकात्मता दौड कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन बुलढाणा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. सदर कार्यक्रमाचा प्रारंभ एकतीस ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता सोनाळा बस स्थानकावरून करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक चंद्रकांत पाटील व पोलीस उपनिरीक्षक खोणे यांच्या नेतृत्वाखाली हा कार्यक्रम पार पडला. वॉक फॉर युनिटीचा समारोप पळसोडा फाटा येथे करण्यात आला. हा कार्यक्रम सोनाळा पोलीस स्टेशन हद्दीतील सामाजिक कार्यकर्ते, स्थानिक लोकप्रतिनिधी, विविध संस्थांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित नागरिक तसेच पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सर्वांनी एकी, देशभक्ती आणि राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश देत एक भारत श्रेष्ठ भारत या घोषणांनी वातावरण दुमदुमून टाकले. कार्यक्रमानंतर सर्व सहभागी पुन्हा सोनाळा बस स्थानकावर एकत्र आले. येथे राष्ट्रगीत सादर करून या उपक्रमाचा समारोप करण्यात आला. यावेळी उपस्थितांना सरदार वल्लभभाई पटेल यांच्या राष्ट्र एकीकरणातील कार्याची आठवण करून देत सामाजिक ऐक्य आणि एकात्मतेचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले. वॉक फॉर युनिटी या उपक्रमाद्वारे नागरिकांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा संदेश पोहोचविण्यात आला असून हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल स्थानिक नागरिकांनी पोलीस विभागाचे कौतुक केले.